विषय असा आहे, आम्ही दत्तनगर इथे जो एक जे बिल काढलेले 3 लाखाचं, त्याबाबत मीडिया घेऊन आम्ही इथं उभे आहोत या ठिकाणी.
3 लाखाचं बरं.
हा,
कोणतं 3 लाखाचं?
हे इथं दत्तनगरचं, दत्तनगर कोंबरवाडी जे बिल काढले ते.
दत्तनगर कोंबरवाडी. बरं.
याच्याबद्दल तुमच्याकडे काय माहिती उपलब्ध आहे?
दत्तनगर कोंबरवाडीचं टेंडर याच्यापूर्वी झालं होतं, मी येण्याच्या आधी. ते काम पण झालं होतं. माझ्या काळात फक्त बिल पेमेंटला आलं होतं. सर्व सदस्यांनी त्याला रीतसर मान्यता पण दिली होती.
सदस्यांनी दिली, पण स्थानिक लोक आहे ना इथं, स्थानिक लोकांचा असा आरोप आहे का ह्या ठिकाणी आम्ही त्या स्पॉट उभे आहे मीडिया घेऊन, ते ह्या ठिकाणी काम बिलकुल झालेलं नाही.
त्यानंतर
आता जे काय काम चालू आहे ते सीएम फंडातून काम चालू आहे.
नाही, मुख्यमंत्री सडक योजनेतला.
हो, तेच सीएम तेच तेच.
दत्तनगर ते कोंबरवाडी जो रस्ता आहे ना, दत्तनगर ते कोंबरवाडी, दत्तनगर पासून कोंबरवाडी पर्यंत या रस्त्यामध्ये जो भाग मुख्यमंत्री सडक योजनेचा आहे तो सोडून, कारण त्या रस्त्यावर आपल्याला निधी टाकता येणार नव्हता, म्हणजे मला जेवढी माहिती तेवढी सांगतोय.
हो, हा हा हो, हो,
तो वगळता राहिलेला रस्ता त्या सदस्यांनी सगळ्यांनी एकत्र निर्णय घेऊन तो रस्ता तिथं केलाय. त्याच रस्त्यावर
कुठे गेलाय?
त्या ओढ्याचं नाव काय आहे, दत्तनगर कोंबरवाडीच्या मध्ये एक ओढा आहे तिथं.
तुम्ही बिल काढायच्या आधी त्या स्पॉट जाऊन वस्तुस्थिती पाहिली का?
आता ते सदस्यांनी सगळ्यांनी जर खातं जमा केलं तर बिलला मंजुरी करता येईल.
म्हणजे नाही नाही, सदस्य असं ऐका भाऊसाहेब, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहे, सदस्य काही सांगतील, तुम्ही त्या स्पॉटवर जाणं तुमचं काम होतं. बिल काढण्याच्या आधी तुम्ही ती पाणी केली पाहिजे होती त्या कामाची. स्पॉट पाणी न करता तुम्ही बिल कसं काय काढलं, असा आक्षेप आहे आमचा.
सदस्यांनी तर ठराव मंजूर केला ना बिल काढायचं.
हो, त्यांनी केला, पण एक तुम्ही जबाबदार व्यक्ती शासनाची म्हणून तुमचं काम आहे त्या स्पॉटवर जाणं. सरपंच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन स्पॉट पाहिला पाहिजे, नक्की या ठिकाणी काम झालंय का, का नुसतं डॉक्युमेंटली ऑफिशियली कंप्लीट केलं असं दाखवले आणि बिल काढून घेतले.
डॉक्युमेंट नाही तर जे लोकांनी MB केली आहे ते सविस्तर बिल तयार केलंय, त्यानंतर बिल फायनल झालं ना.
हम्म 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 हम्म.
MB estimate झाल्यानंतर बिल फायनल झालं ना.
पण ते कुठं काम कुठं झालं? इथं तर स्थानिक लोक म्हणून आमच्याकडे कामच झालेलं नाही. मग अन्य ठिकाणी ते काम नेले का तुम्ही?
त्या वार्डातल्या सदस्यांशी बोलणं झालं का तुमचं?
वार्डाचे सदस्य एकही उपलब्ध नाही इथं.
भाऊसाहेब, डॉक्टर दत्ता खोमणे बोलतोय.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार साहेब. भाऊसाहेब, ज्या ठिकाणी पैसे टाकलेले आहेत त्या ठिकाणी काम न होता ग्रामपंचायत सदस्यांच्या म्हणण्यानुसार दुसरीकडे जर ते पैसे खर्च होत असतील तर ही बाब गंभीर आहे. आणि पाहणी न करता त्या ठिकाणी जर बिलं काढली जात असतील, काय नागरिकांनी विश्वास ठेवायचा कसा, कुणावर ठेवायचा? तुम्ही ग्रामविकास अधिकारी आहात. मला वाटतं ज्या वेळेला आपल्याला बिल काढायचं आहे त्यावेळेला ते काम पूर्ण झालेलं आपण ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन पाहून नंतर ते बिल काढलं जावं.
पूर्वता दाखला.
अशाच पद्धतीचे जर बिलं काढली जाणार असतील तर हे इथून पुढे फार नागरिक विश्वास नाही ठेवणार प्रशासनावर.
शाखा अभियंता कोण?
मला वाटतं असं एक जबाबदार नागरिक म्हणून तुमच्याजवळ खंत व्यक्त करतोय.
कुठे गेले काम ते विचारा
आता रस्त्यानी चाललो होतो, इथं मीडियाचे लोक आलेले आहेत, ग्रामस्थ जमा झालेले आहेत.
नाही नाही, तुम्ही चालले नव्हते, इथं आले खास त्यासाठी.
त्यासाठी झाले का?
चुकीचं नाही बोलायचं.
नाही, ते त्यांच्या पाहुण्यांकडे चालले होते.
इकडे चाललो होतो मी.
त्यांचे नातेवाईक आहे वार्डात तुम्ही.
ठीक आहे, काय असेल बरं. हा, आता मला एक सांगा, शाखा अभियंता कोण आहे?
तुम्ही मी त्यांच्या बरोबर बोलतोय.
हं?
No no, I am not, I am
आणि आमचं काम आहे तुम्हाला विचारणं.
हं.
शाखा अभियंता कोण आहे?
शाखा शाखा अभियंता कोण होडगे आहेत का?
पडगे.
कोरगे साहेब.
होडगे
लावा होडग्यांना फोन. होडग्यांचा नंबर घ्या.
होडग्यांचा नाही आमच्याकडे
नंबर घेता ना ग्रामसेवकाचा.
नंबर सेंड करा म्हणावं त्यांना.
नंबर. होडग्यांचा नंबर पाठवा.
एकच मिनिट, माझ्याकडे आहे का बघा.
कुठे झालंय काम विचारा ना ते कोणत्या पुलापाशी विचारा ना
त्यांनाच माहित नाही काम कुठे झाले.
चला, पुलापाशी दाखवतो तुम्हाला.
नीट.
आणि ती लोक काय बोलत आहेत?
तुम्ही विचारा ना.
अहो, संपूर्ण कोंबरवाडीपर्यंत कुठंच काम नाही झालेलं.
नाही, गंभीर आहे, एकदम गंभीर आहे ही बाब.
अहो, मनमानी पद्धती नाही चालत.
मुळात काम झालंच नाही ना.
हे स्थानिक लोक आहे, बोला. इथं कामच नाही झाले.
अहो, काम हे कुठं झालेलंच नाही ना.
अहो ते म्हणतात इथं न करता दुसरीकडे केले, ते सांगतात ना, ते बोलतात किती ग्रामसेवक.
कुठं गेलं मग? आम्ही तर कोंबरवाडीपर्यंत दररोजच जातोय. असं आहे ना, काम झालंच कुठं?
हे वेगळ्या फंडातून काम आहे, बिल वेगळ्या फंडातून निघले गेले.
तुमच्या कोणत्या बेसवर झालं बा?
मी नंबर घेऊन देतो बरं का तुम्हाला.
हो, चालते, ओके.
कुठं झालं विचारा की तुम्ही नीट.
नाही, बोला.
हॅलो भाऊसाहेब, हॅलो हॅलो, कोण ठेवून दिलं त्यांनी?
मग हे असंच आहे टोल एस्टिमेट पूर्णतः दाखला मिळाला, पैसे काढून दिले ते बोलतात.
नवीन आहे.
माझं नाव शंकर तुकाराम शिंदे, बेल्हेगावचे 3 नंबर वार्डातील रहिवासी.
बेल्हेगावची. काय झालं तिथं?
आमच्या 3 नंबर वार्डामध्ये गेल्या 3-4 वर्षापूर्वी
हॅलो,
एक मिनिट.
हा नमस्कार भाऊसाहेब. अहो, विषय असा होता, ते बेल्हा कोंबडवाडी जो 3 लाखाचा फंड टाकलेला आहे आपण, याचं MB estimate झालेलं आहे आणि बिल काढलेलं आहे. पण इथं स्थानिकांचं असं लोक म्हणणं आहे, या ठिकाणी कामच झालं नाही. इथं मीडिया आलेली आहे आणि मीडिया पुढे हा विषय चालू आहे सध्या.
मीडियाला तुम्ही बोलवलंय.
बेल्हा कोंबडवाडी, बेल्हा कोंबडवाडी.
हा हो, 3 लाखाचं बिल काढलेलं आहे.
दत्तनगर ते कोपरवाडी, दत्तनगर.
संबंधित एजन्सी आहे सागर सागर ताजवे.
हा,
हा, मग याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काम या ठिकाणी झालं नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. इथं सीएम फंडातून काम चालू आहे.
मुख्यमंत्री.
नाही नाही, ते बघावं लागेल. नेमकं काय कुठला विषय मला नेमका लक्षात येईना.
हा,
दत्तनगर ते कुंभारवाडी.
तुम्हाला सांगतो
तुम्हाला नाही सांगता यायचं का?
सांगतो नाही, आता लक्षात नाही माझ्या, पाहून सांगतो तुम्हाला. ठीक आहे.
पाहून सांग. चालते चालते, नाही सांगता येणार त्यांना.
आता अधिकारी सुद्धा टोलवा टोलवी करतायत.
नक्कीच.
तुमची आता मागणी काय?
सरकार
तुमची मागणी काय? आपलं पुण्य आहे.
या बघा,
प्रशासनाचं जे हे चाललेलं आहे, टोलाटोली जी चाललेली आहे, यामध्ये काहीतरी बरंचसं काळंबेरं दिसतंय. त्याला जबाबदार टोटली प्रशासन आहे, त्याची दाद ग्रामस्थ मागतील.
म्हणजे या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई व्हावी.
सखोल चौकशी व्हावी, सखोल चौकशी व्हावी.
हो, येस येस.
यात जो जो कोणी दोषी असेल.
तुमची माहिती खोटी निघाली तर तुमच्यावर कारवाई व्हावी.
हो नक्कीच, ही लोकशाही आहे.
का नाही होय, का नाही हो? हा?
होय, पैसे
आम्ही काय कायद्यापेक्षा वेगळे नाहीत.
शंकर तुकाराम शिंदे, वार्ड क्रमांक 3 मधील रहिवासी मी. वार्ड क्रमांक 3 मध्ये याच्या अगोदर 3 वर्षापूर्वी गटरचं काम झालेलं आहे, परंतु चालू 2024 सालामध्ये त्याच गटारचं बिल चंगेडिया कॉर्नर ते विसावा चौक आणि स्मशानभूमी ते चंगेडिया कॉर्नर असं 2 वेळा 3-3 लाखाचं, 2 लाखाचं, 2.5 लाखाची अशी बिलं काढलेली आहेत. मी ई ग्रामवरती चेक केलेलं आहे. मग ते जर काम अगोदरच्या सरपंचाच्या काळात झालेलं असेल आणि आता परत त्याच्यावर जर बिल केलीत असेल आणि त्याच्या MB जर होडगेराव साहेब जर तिथं बसून जर करून देत असेल तर हे 15व्या वित्त आयोगातले पैसे केंद्र शासन देतंय कशासाठी? समाजासाठी देतंय का नेत्यांसाठी देतंय का अधिकाऱ्यांसाठी देतंय?
तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का MB ची?
आहे ना, MB E ग्राम उचका त्याला दिसतंय सगळं.
किती लाख रुपये खर्च केले असे गटर?
2-2.5 लाख रुपये दोन्ही गटारवरती दाखवून खर्च केलेले आहेत.
गटर झालंच नाही.
गटर झालंच नाही.
स्ट्रक्चर ऑडिट तर केलं पाहिजे ना त्या जुन्या गटरचं आधी. ते audit केलं पाहिजे.
आणि याची माहिती मागितली असता दप्तर उपलब्ध नाही. भाऊसाहेब आतापर्यंत दुराबे भाऊसाहेब होते, त्यांनी तीच उत्तरं दिली. हे आले तर हे काय म्हणतात, म्हणजे चार्ज कसा घेतला मलाच कळत नाही अक्षर त्यांचं.
विहीर खोदली मुरुम काय
ते गौण खनिज ते बी गायब झाले
ते गायब झाले. अनेक मुद्दे आहेत त्याच्यात.
बाजार तळातील. या इकडे बोला जरा.
तिथं काय केलं? तिथं काय घडलं?
इकडे या जरा बोला, गौण खनिज बोला.
बाजार तळाव विहीर कोणत्याही परवानगी न घेता खोदकाम केलं.
डॉक्टर इथं थांबा तुमच्याकडे.
सरकारी विहीर का?
सरकारी विहीर.
हा.
त्याचे ब्लास्टिंगचा परवाना नाही, टेंडर नाही.
तपासणी घ्यायची.
बारकाले टेंडर पार्ट पाडून टेंडर केले, त्याला खांडायला कॉन्ट्रॅक्टर लावला. तिथे बाया माणसं काम करत होते क्रेनवर आणि निघालेलं मटेरियल डबार 20 फुटाचं का 25 फूट काम केले त्यांच्या माहितीनुसार. त्याचं डबार कुठं लांब शिफ्टिंग करायचे 60,000 रुपये वेगळे घेतले, कुठं नेऊन टाकले ते डबार सापडत नाही.
डबर काढायचे 60,000 बिल लावलंय.
डबार उचलून बाजूला टाकायचे,
शिफ्टिंगच्या बाजूला.
वाहतूक करायची.
वाहतूक करायचे ते 60,000 बिल वेगळं लावलंय, विहीर खांडायचं बिल वेगळं लावलंय, विहिरीतून डबार वर काढल्यानंतर ते पण नेऊन दुसरीकडे टाकले ते 60,000 बिल वेगळं लावलंय.
कधी झालं हे?
हे 3 महिन्यापूर्वी झालेले आहे.
3 महिन्यापूर्वीच विहीर खोदली.
त्या 5-4 एक महिन्यापूर्वी विहिरीचं काम चालू होतं. डबार चालू कामात दुसरीकडे नेऊन टाकत होते कुठं, ते टाकलेली जागा सापडत नाही आता.
तुमचा आरोप कोणावर?
ग्रामसेवक
आणि
आणि कोण ग्रामसेवकाने डबारचं काय विल्हेवाट लावली त्यालाच माहिती आहे.
अहो, सही काय ग्रामसेवक एकटे सहीने बिल नाही निघत.
सरपंच बॉडी जबाबदार.
सरपंच आहे ना.
नाव काय सांगा सरपंच?
मनीषा कुडावकर.
थेट आरोप काय, त्यांनी भ्रष्टाचार केला काय याच्यात?
ग्रामसेवकांनी मिळून भ्रष्टाचार केला.
कोणाला मिळून केला?
सरपंच.
ग्रामपंचायत बॉडीला.
बॉडी.
हा, परत 100 रुपये प्रत्येक घरामागे घेतलेत. मी माझ्या घराचे 100 रुपये दिलेत फेर रिव्हिजनचे.
फेररिव्हिजनचा खूप मोठा घोटाळा आहे.
ते फेर रिव्हिजन झालेलं ते काय पेपरवर आलंच नाही. आमचे 100 रुपये कुठे गेले आम्हालाही कळालं नाही.
3.5 लाखाचा घोटाळा आहे.
त्याची पावती दिली ग्रामपंचायतीने?
हो, दिले पावती.
हा, आहे ना पावती आहे ना.
100 रुपये घेतले,
हा,
हो, लोकांना दिले.
पावती दिलेली आहे.
हो.
सगळ्या लोकांना दिलेली पावती, पण ती प्रायव्हेट आहे पावती, पंचायतीची पावती नाही,
फेर रिव्हिजन झालंच नाही.
ग्रामपंचायतीची पावती नाही.
ग्रामपंचायत शिक्क्याची पावती नाही, प्रायव्हेट पावती,
खाजगी एजन्सीची पावती आहे.
कोण घेत होत ते?
खाजगी ती एजन्सीच होती, त्या दुरापे
ते पंचायत
कॉन्ट्रॅक्ट काम काम नेमलेले.
भाऊसाहेबांनी नेमलेली लोक होती.
मनमानी मनमानी पद्धतीने ती एजन्सी नेमली गेलेली आहे. त्या त्यांचे काय ते संबंध गुंतलेले आहेत. अगदी मनमानी पद्धतीने अशी एजन्सी नेमता येत नाही.
कोणाच्या तरी आशीर्वादाने हे होतं, असं होत नाही.
एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं गाव आहे, तर तुम्ही ती जे शासकीय नियमात काम व्हायला पाहिजे, ज्या 5-6 2-3 निविदा मागवायला पाहिजे होत्या त्या निविदा उघडून ज्या ज्या निविदा कमी आहेत अशा एजन्सीला त्याचं संबंधित एजन्सी डिपॉझिट घेऊन ते काम त्याला दिलं पाहिजे होतं. त्या संबंधित एजन्सीला काम दिलं त्यांनी आणि मनमानी पद्धतीनं त्यांच्याकडून पैसे घेतले, उकळले आणि सामान्य लोकांचे पैसे ग्रामपंचायतीनं सहमतीनं लुटलेत, असा माझा आक्षेप आहे तिच्यावर. अजून ते फेररिव्हिजनचे आहे ना ते नोंदी झालेले नाही. ज्या लोकांना जे काही बांधकामं केले तिच्यावर लोन घ्यायचं होतं, त्यांची काही प्लॅनिंग असेल पुढच्या भविष्याची, त्या नोंदी न झाल्यामुळे त्यांना लोन सुद्धा घेता नाही आलं आणि नोंदीच्या नावाखाली यांनी पैसे उकळले संगमताने आणि त्या नोंदी सुद्धा झाल्या नाही.
काम पूर्ण आहे, काम झालेलंच नाही, सर्वे पूर्ण नाही, कामही पूर्ण नाही.
म्हणजे काम केलंच नाही.
संबंधित काम केलं नाही, संबंधित एजन्सी पैसे घेऊन पळून गेली.
हा.
ते सामान्य लोकांची लूट केली अक्षरशः.
त्याच्यावर
आणि ग्रामपंचायत जबाबदारी आहे सगळ्या गोष्टीला.
पैसे घेऊन पळून
ग्रामपंचायती
हो, आहेच आहे, वास्तव आहे.
गेले हा तुमचा आरोप.
पूर्णच गेली ना,
आणि
काम नाही केलं का त्यांनी?
काही केलंच नाही.
काम केलंच नाही,
त्याच्यावर पोलीस कंप्लेंट करायला सांगितली, ती
मिळकत पत्रिका यादी तयार केली नाही.
काही यादी केली नाही.
झाली नाही अजून.
तुम्ही जाऊ बघा, ऑफिसला जाऊन बघा, काहीच नाही. पैसे पंचायतमध्ये त्यांच्या आम्ही गुन्हा दाखल केलाय, ते बी
ग्रामपंचायत काय म्हणते आता?
गुन्हा दाखल
लोकांचा दबाव आल्यामुळे गुन्हा दाखल केलाय, पण अजून चौकशी काहीच नाही.
कुठं गेला गुन्हा दाखल?
नुसतं आळेफाटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असं यांचं म्हणणं आहे ग्रामपंचायतचं. पण
FIR आहे का त्याची?
नाही.
साधी एनसी केली त्यांनी फक्त.
तक्रार अर्ज दिलाय फक्त.
हा.
हो दिलाय, काय होणार याच्यात? मग ती सुद्धा एनसी चुकीच्या पद्धतीने दिली गेलेली. मग याच्यात नक्की नक्की यांचं गौड बंगाल आहेच ना.
अजून काय? अजून आरोप सांगा.
मग अजून हे बाकीचे काढा ते.
काय म्हणले तुमचं विजेच्या खांबळ्यावर जास्त बल्ब बसवले असं ते वाचलो मी ते.
विजेचे खांबळे कमी आणि बल जास्त विकत घेतले गेले, त्यात जुने बल कुठे गेले हे माहित नाही.
अच्छा,
असे विषय आहेत. अजून गावामध्ये ग्रामपंचायतीच्या अनेक मिळकती आहेत. त्या मिळकती एकूण किती आणि लोकांनी बळकावल्या किती आणि तुमच्या ताब्यात किती आहे याच्याबद्दल त्यांना माहिती देता येत नाही. याच्याबद्दल सुद्धा त्यांना माहिती देता येत नाही. शोकांतिका आहे. लोकांनी यांच्या मालमत्ता बळकावल्यात.
ग्रामसभेचे ठरावाच्या विरुद्ध काम केलं जातं असा आरोप केला.
ग्रामसभेमध्ये जेवढे ठराव होतात त्याची एकाची अंमलबजावणी केली जात नाही. सगळं मनमानी पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने कामकाज चालू आहे.
ठरावाची अंमलबजावणी होत नाही का?
एकाही नाही.
उदाहरणार्थ
अनेक विषय झालेले आहेत.
उदाहरणार्थ
एक सांगा ना एक.
अतिक्रमण हटवण्याबाबत अतिक्रमण.
यादवाडीला बाग तयार करणे, पुढे बाग तयार केली त्यांनी, त्याचे पैसे दुसरीकडे लावले.
ग्रामपंचायतचा ठराव झाला, विहीर जुन्या पाण्याच्या टाकीपाशी बांधायची ठरली, परंतु ती पाण्याची टाकी गावच्या जिथं जागा व्यापारी गाळे काढण्यासारखी होती त्या ठिकाणी बांधायच्या ऐवजी ती तिकडे बांधायच्या ऐवजी बिगर ग्रामसभेचा ठराव काम पूर्ण चालू झाल्यानंतर 15 दिवसांनी ठराव केलाय त्याचा.
पाण्याची टाकी, पाण्याची टाकी
परत
भलतीकडेच बांधली,
भलतीकडे टाकी बांधली.
भलतीकडेच बांधली.
तिथं मंजूर आहे.
मनमर्जी काम.
हा,
मनमानी कारभार चाललेला आहे.
पण आता हे तुम्ही 2-4 कामं सांगितली, एवढाच भ्रष्टाचार झालाय का अजून बाकी भ्रष्टाचार?
आता ते सांगता येत नाही, माहितीच भेटत नाही साहेब. वेळोवेळी माहिती अधिकारामध्ये अनेक वेळा अर्ज केले, पण कुठल्याही भाऊसाहेबांनी आम्हाला माहितीच्या
माहितीच्या
या बघा,
अधिकारात अर्ज पूर्ण दिले नाही.
अधिकारात तुम्ही जे अर्ज केले ना,
आम्ही अपिलात गेलेलो आहे आता माहितीच्या अधिकारामध्ये,
जवळजवळ 25 मुद्दे आहेत आपल्याकडे.
हे माहितीचे अधिकारी माझे तीन आहेत.
हा, अनेक मुद्दे याच्यात आणि याच्यात अगदी ना सत्यता काही दिसत नाही.
हे मला एकही उत्तर नाही मिळालं याचं.
मिळतच नाही, काही ना
ग्रामसेवक काय उत्तर देतात?
अहो सर, तो ग्रामसेवक तो 8 दिवसातून एकदा येतो.
मिळत नाही, सापडत नाही, ग्रामपंचायत दप्तरात शिल्लक नाही, दप्तरात उपलब्ध नाहीये, भेटल्यानंतर दिवाचीच उत्तरं देतात ते.
एवढं मोठं गाव आहे, 8 दिवसातून एकदा व्हिजिट देतो तो.
ग्रामपंचायतीचं प्रोसिडिंग जे आहे, प्रोसिडिंग हे सरपंचाच्या ताब्यात असलं पाहिजे, बरोबर आहे?
ग्रामपंचायत कार्यालयात पाहिजे.
हा,
हा का
ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे, बरोबर?
ग्रामपंचायत कार्यालय
हे महिना महिना
आधीचा ग्रामसेवक घेऊन जातो का?
महिना महिना, दोन दोन महिने
महिना महिना पूर्वीचे ग्रामविकास अधिकारी त्यांच्या घरी नेऊन ठेवतात. किती मोठी गांभीर्य याच्यामध्ये.
तुमची आता शेवटची मागणी काय?
याची चौकशी होऊन संबंधित कारवाई झाली पाहिजे.
ग्रामपंचायत दप्तराची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमचे 25 मुद्दे आहेत. बीडीओ साहेबांशी आम्ही बोललो, त्यांनी सांगितलं तुमचे काय काय मुद्दे आहे मला द्या, या सगळ्या मुद्द्यावर याची सखोल चौकशी होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. येत्या 2 दिवसात आम्ही त्यांची पुन्हा समक्ष भेट घेतो आणि याची सखोल चौकशी झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नाही झाली तर?
आणि त्याची सखोल चौकशी झाल्यावर नक्की त्यातून आहे ना सत्यता काय आहे ती निश्चितपणे बाहेर येईल आणि नक्कीच अनागोंदी झालेली आहे आणि चुकीच्या पद्धतीने कामकाज झालेले आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. या आमचं म्हणण्यापेक्षा अनेक लोकांचा, गावच्या लोकांचा आक्षेप आहे यांच्या कामकाजावर. आणि गावाच्या जागा बळकावल्यात लोकांनी, गावाच्या जागेमध्ये पंचायतीच्या मालमत्ता ज्या आहेत त्या बळकावल्यात, अतिक्रमण केलं तिच्यावर, यांनी काही ऍक्शन घेतली नाही. दर मिटिंगला ग्रामसभेला हे फक्त आश्वासन देतात, आज ऍक्शन घेऊ उद्या ऍक्शन घेऊ, पण बिलकुल ऍक्शन घेत नाहीत. मग यांचे कुठे हित संबंध जो गुंतलेले हे आम्हाला कळत नाही. हिच्यात नक्कीच यांच्या हित संबंध गुंतलेले असा माझा स्पष्टपणे आक्षेप आहे या गोष्टीवर.
बरं, जा आता.